आता काय निवडणुका लागल्यात वाटतं आता लोकसभेच्या खासदारकीच्या
काय करायचे आम्हाला त्या निवडणुकीचं इथं आम्ही रुपयासाठी बसतोय काय देतो शेतकरी शेतकऱ्यांना कोण
एकरनी पाणी घालते चिक्कूला बासष्ट झाड आहे आमचं सव्वा एकर मध्ये पण इतकी बेकार हालत आहे ना बघितलं तर रडायला येतं असं इतकी झाडांची अवस्था बेकार आहे
बर बर
भाव तेच आहे कस्टमर स्वस्त मागतो
त्यांचेच भांडणं लागल्यात तिकडं तिकडची लोक मरायला लागल्यात पार त्यांना ना पाणी ना कसं क- दिवस घालवायचे कसं कमवायचं कसं खायचं त्यांना तोच
आता आणायला तिथं गेलं की सातशे रुपये इथं आणलं तर त्यांना सात रु- सा- सत्तर रुपये किलोने म्हणलं तर नको होते खाणाऱ्यांना म्हणजे करायचा कसा धंदा
बर बर ती काय पसंती राहील का काय कसं वाटतं एकूण
आमची पसंती आमच्या मनाला येईल तशीच आम्ही बी करणार आहे शेतकरी आता
शेती नाही काय आम्हाला उदरनिर्माण आमचं सगळं आहे
तुमची शेती नाही मग हे सगळं भाजीपाला कुठून
काहीच ते सगळं बाजारातून सासवडच्या मार्केटमधून एकात आणायचं आणि इथे काय बसायचं ह्याच्यावर आपलं घर चालतं भाड्याने राहतो आम्ही तीन हजार रुपये रूम भाडं आहे त्याचं लाईट बिल येतं सगळ्याच अवघड परिस्थिती
तर सध्या आपण अ, purandhar तालुक्यामध्ये आहोत आणि purandhar तालुक्यातील माझ्यासमोर तुम्ही पाहत असाल की हा जो रस्ता आहे तर हा पुणे पंढरपूर हायवे आहे तर या हायवेच्या जवळ म्हणजे साधारण शिवरी गाव लागतं पुढे त्याच्या अलीकडे अ, जात असताना या ठिकाणी काही जे शेतकरी आहेत त्यांचे भाज्या किंवा फळं जे आहेत ते अ, विकताना इथं मला दिसले आणि त्या- असं वाटलं की इथली जी रिअल परिस्थिती आहे ती आपण दाखवावी अ, सध्या कसं आहे ना की अ, उन्हाळा असल्यामुळं पाण्याची भीषण कमतरता आहे purandhar तालुक्यामध्ये आणि कमतरता असल्यामुळं अ, आपण एक व्हिडिओसुद्धा त्या संदर्भात की डायरेक्ट शेतामध्ये जाऊन शेतकऱ्यांच्या तिथं काय परिस्थिती आहे फळबागांची ती आपण दाखवली होती तर इथं जे विक विकायला बसलेले आहेत शेतकरी त्यांचा फळबाग किंवा भाजीपाला तर त्यांचं काय म्हणणं आहे काय परिस्थिती आहे एकूण ते आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत आहे चिकू आहे अंजीर आहे बाकीच्या पण अ, भाज्या ज्या आहेत त्या आहेत तर अ, इथल्या जी म, फळभाज्या आहेत तर त्या कशा आहेत काय परिस्थिती आहे कसा भाव आहे काय सांगताल अ, काय आपल्याकडे काय काय विकायला आहे काय परिस्थिती आहे सध्या
झाड होतं सातशे झाड होतं काढून टाकले वाळली निमी अर्धे झाड डाळिंबाचे काढून टाकलं अजून आहे खोडकर तशीच पडल्यात वावरात पण अं, हे चिकू विकत घेतल्यात शेजारी
कशाची झाडं डाळिंबाची हा. बरं. शेजार नाही विकत. किती शेती आपली काय
शेती दोन एकराच्या आतच
दोन एकराच्या आत पाण्याचं कसं काय
पाणी नाही ऊस होता ते निम अर्धाच गेला निम अर्ध पैसे मिळाले
हा हा
दोन अडीच एकर होता ऊस हम्म.
होता का मावशी काय सांगताल आपल्याला काय मेथी कशी आहे
वीस रुपये
काय भाव कसा आहे कमी का काय
कमी नाही उलट जास्त सांगाय पाहिजे आम्ही हा.
जास्त सांगायला पाहिजे
खर्च तेवढा
पाणी नाही टँकरनी पाणी घालतोय आम्ही
आणि काय आता येतात का लोक खरेदी होती का आपली जातो का नफा
नाही होत पण निम जातो वायाला.
जातो व्हायला
बर का हो काय केलंय
हा
टँकर
वावरात मिशन आली की अडीच हजार रुपये घेतले
आणि ही जी आपल्या काय काय आपल्याकडे इथे विकायला
कलिंगड आहे बटाटा आहे मिरची आहे कोथिंबीर वांगी मेथी
कसा आहे भाव कलिंगडाचा क- कितीला आहे
कलिंगड आहे पन्नास रुपयाला आहे.
पन्नास रुपये. म्हणजे असं कमी आहे का जास्त आहे म्हणजे कमीच लावले पाण्याचं कसं काय आपल्याला नाही पाणी नाही
कमीच लावले गिऱ्हाईक पाणी नाही प्यायचं बी नाही पाणी आम्हाला
नाही पाणी आता काय निवडणुका लागल्यात वाटतं आता लोकसभेच्या खासदारकीच्या
काय करायचे आम्हाला त्या निवडणुकीचं इथं आम्ही रुपयासाठी बसतोय काय देतो शेतकरी शेतकऱ्यांना कोण
काकडी भोपळा
काय कसं आहे चिकू कसं आहे
चिक्कू आहे ना आम्ही टँकरनी पाणी घालतो चिक्कूला बासष्ट झाड आहे आमचं सव्वा एकर मध्ये पण इतकी बेकार हालत आहे ना बघितलं तर रडायला येतं असं इतकी झाडांची अवस्था बेकार आहे घराजवळच आहे
बर बर बर. हा अजून काय काय दुसरं आपल्याकडे
आमच्याकडं लसूण लावलाय थोडा परत काकडी आहे, वांगी असते काय काकडीला ड्रिपनी पाणी सोडले आम्ही आणि ते स्प्रिंकलर केलंय त्याला
त्याची काय परिस्थिती काकडी बर आणि काय आता निवडणुका लागल्यात वाटतं खासदारकीच्या काय वाटतं आता?
काय निवडणुकीचं काय आपल्याला अपेक्षाच नाहीये ते काय करणार आहे तेवढ्या पुरते हे करतील हा हा करणार आम्ही सगळं आश्वासनं देत राहतील नुसते आणि आश्वासनं इलेक्शन पुरतीच राहणार फक्त इलेक्शन संपलं की तुम्ही कोण आम्ही कोण ओळखतच नाही म्हणणार आहे.
इलेक्शन लागत
आणि आता काहीतरी आपण मतदान तर करणार ना.
आता करणारच की सगळे करतात म्हणले आपल्याला बी करणं भागच आहे ना आपल्याला बी अपेक्षा आहेत ना काहीतरी केलं पाहिजे त्यांनी नवीन नवीन जर कोण आलं तर ते काहीतरी करतील असं आशा फक्त अपेक्षाच ठेवायची दुसरं काय करणार आहे आपण?
हम्म.
भाव तेच आहे कस्टमर स्वस्त मागतो त्यात पुढं नाही
नाही नाही कसं किती भाव चाललाय म्हणजे आता तुमच्याकडे काय काय विकायला काय काय
हे सगळं दुकान माझंच आहे.
हा पण सांगा ना त्यातलं काय काय कितीला
वाटाणा आता ऐंशी रुपये घ्यायला आहे विकायला शंभरने विकावं लागतो कस्टमर म्हणते ऐंशी रुपये दे नाहीच ना परवडत म्हणजे कोणती आता अंजीर घ्यायचं म्हणलं तरी ते हजार रुपये टप आहे तो जागेवरच पडतो ऐंशी रुपये तीसला पावशेर विकावं तर कस्टमर म्हणते दे जागेवर ऐंशी रुपये सत्तर रुपये अशी आताची परिस्थिती स्वस्त पाहिजे लोकांना आम्हाला तर काही परवडत नाही
बर. आपल्याकडे आता सध्या दुष्काळाची आहे या सगळ्या भागात purandhar तालुक्यात बरोबर.
पाणी नाही हे सगळा माल आम्ही बारामतीचा माल घेतो तिकडचा पाणी इथं नाही आता सध्या
तिकडनं आहे गेले इथून नाही बरं मग काय पाण्याचं कसं काय आता
आणि टँकर
टँकरनी पाणी आम्हाला प्यायला
आणि आता काय निवडणुका लागल्यात खासदारकीच्या काय वाटतं त्या
अजून नाही काय तसं आमच्याकडे नाही काय लागलं तरी काय फायदा आहे त्यांचे त्यांना
हा
मतदान करा आणि इकडं द्या त्यांचेच भांडणं लागल्यात तिकडं तिकडची लोक मरायला लागल्यात पार त्यांना ना पाणी ना कसं क- दिवस घालवायचे कसं कमवायचं कसं खायचं त्यांना तोच विचार आहे आता पाऊस नाही पाणी नाही टँकरनी पाणी येते पाणी येते आठ दिवसातनं दोन वेळा.
हा. बर बर.
कसा दिवस काढतात ते त्यांची त्यांनाच माहिती.
बरं, काय आपल्या आपल्याकडे काय काय आहे विकायला?
माझ्याकडे टोमॅटो आहे, भेंडी आहे, वाटाणा आहे.
टोमॅटोचं कसं आहे रेट, कसा चालू आहे?
आता टोमॅटोचं कॅरेट मिळते आम्हाला सहाशे रुपयाला, पाचशे रुपयाला, पण कस्टमर पण घेणार म्हणतोय तुम्ही लय महाग विकताय. पण आता आम्हाला
नाही नाही, मग तुमचे स्वतःच हे करताय का बाहेरून आहे
आता आमच्याकडे पाऊस नाहीये म्हणून आम्हाला आता विकत घ्यावं लागते. म्हणजे येत आता कुठून गाड्या येतात भरून, ज्यांच्याकडे शेती यांचं असेल, पाणी असेल ते आणतात, तिथं आम्हाला पोचवतात.
कुठून घ्या घेता?
त्यांना बी दहा रुपये लागतात त्याच्यात आणायचं न्यायचं म्हणजे.
दुसरं काय म्हणले, टोमॅटो अजून?
टोमॅटो आहे, भेंडी आहे, वाटाणा आहे आणि शेवगा आहे.
हा. भेंडी, वाटाणा, शेवगा कसा भाव आहे? भेंडीचा कसा भाव आहे?
भेंडी आता साठ रुपयांनी भेंडी आली तर निदान आम्हाला त्याच्यामध्ये अं, पिशव्या द्याव्या लागतात म्हणजे आपल्या कॅरी बॅग आणि वजन वजनात दोन तरी भेंड्या जास्त जातात आपण काय कमी देत नाही त्यांना.
हा. हम्म. बर. बरोबर.
आणि मग आम्हाला पण दहा पंधरा रुपये तर मिळले पाहिजे ना किलो माग.
बर, शेवगा कसा आहे?
शेवग्याला आता बाजार कमी, आता दहा रुपये वीस रुपये किलो आहे शेवगा.
बाजार असं वाटते का परिस्थिती आधी होती चांगली होती, आता लय बिकट झाली, असं काय वाटतं का तुम्हाला?
आता सध्याच्या मितीला माणसं जगणंच
सध्याच्या मेथीला म्हणजे सगळीच महागाई झाली अशी. पहिलं कसं वेगळं होतं ना, पण आता इतकं महागाई म्हणजे माणसाला मुश्किल आहे घेणं.
बर.
त्यावेळेस कसं आम्ही स्वस्त होतं तर माल घ्यायचं पण आम्हाला परवडायचं पण पण आता माल महाग आहे त्यामुळे आम्हाला पण परवडत नाही.
बर. जे आता खासदारकीचं लागणार निवडणूक मतदान
आता ते- आता मतदानाचा हक्क आहे तो तर केलाच पाहिजे ना. पण नक्की आता म्हणजे कसं आहे, आता ते मोदीने आपल्याला दोन हजार रुपये चालू केलेत, ते ठीक आहे केलेत त्यांनी, आता राज्य सरकारने केलेत, केंद्र सरकारने केले, ठीक आहे. पण काय आहे माहिती का, केले तरी आपल्याकडनंच काहीतरी घेतलेलं असतं, आपल्यालाच परत केलेलं असतं. हा?
काय वाटतं आजी, काय चाललंय आता?
चाललंय आपलं इकायचं बटाटे एका कांदा.
जेवण झालं का तुमचं? काय वाटतंय, काय परिस्थिती कशी आहे आता फळबागांची, कशी परिस्थिती?
फळबागांची गेली वाळून फळं.
होय का?
हा, आम्हाला पाणी नाही प्यायला.
पाणी नाही
आम्हाला.
खळदगाव.
खळदगाव. काय काय आपल्याकडे सध्या विकायला?
सध्या द्राक्षे, चिकू, अंजीर, पपई.
कसा भाव आहे चालू, कसा आहे? अंजिराला कसा भाव आहे?
अंजीर मग शंभरने सांगतोय, पण काय गिराईक घ्यायना बाबा पैशामुळं, तंगी आहे लोकांची पैशाची, पाऊस पाणी नसल्यामुळं. आणि आम्ही आणतोय ऐंशी, गिराईक मागतोय ऐंशी, काय पोटासाठी करायचं सांग? हा?
काय आपले पाणी वगैरे येतं का?
पाणी नाही, काय नाही बाबा, काय सांगायचे, म्हणून तर रोडला बसलोय. पन्नास रुपयाने मागे काय आम्ही करायचं गोरगरिबांनी सांगा बरं?
बरं.
हा, आणि हातावर लढायचे, रोडला बसलोय रुपया आठवण्यासाठी आम्ही. हा, पोरं बारीक बारीक, शिक्षण पोरांची आहेत. आज काय किती खर्च आहे शिक्षणाला पोरांना? हा, बरं पोरांना नाही शिकवतो काय राव काय हा?
बरोबर बरोबर.
म्हणून तर यासाठी पोरांच्यासाठी बसलोय, लेकरा बाळांच्यासाठी रोडला रुपया आठाने मागायसाठी.
या धंद्यावर.
आता निवडणुका लागणार आहे वाटतं लोकसभेच्या.
आज निवडणूक लागले तर आम्हाला फायदाच नाही आमच्या केलंच पाहिजे आपलं मतदान का वायाला घालवायचे कार्ड मिळत नव्हतं आता महिन्यापूर्वी मिळायला लागलं या नाही तर आतापर्यंत फुकट काही मिळत नव्हतं महिन्यापूर्वीच मिळायला लागलंय आम्हाला
खासदारकीच्या काय वाटतं? बरोबर. हम्म, हम्म. कसं आहे एकूण परिस्थिती कशी आहे आता सध्याच्या या भाज्यांच्या वगैरे कशी परिस्थिती
लय बेकार आहे. नाही नाही लय बेकार आहे. पाणी नाही टँकरने पाणी सोडतंय आज बावीसशे रुपये टँकर पाण्याला घेतो या
हम्म. बर
काय त्यात फायदा पडतोय फक्त झाडं जागावणं ही झाडं जागावणं चाललंय फक्त.
हम्म. ज्या निवडणुका आहे, म्हणजे काही दिवसांवर येतील तर कोणाला पसंती राहील आपली काय वाटतं काय
बघू आता मतदान करायचं आपला हक्क आहे आपण केलंच पाहिजे पण आपल्यासाठी पण सरकारने काहीतरी केलं पाहिजे. मी रासकर मळ्यात
राजकारण. तिथे काय आपल्या कशी परिस्थिती होती शेतकऱ्यांची
नाही आता वावर आमची मोकळी आहे. वावरांना पाणी.
बर.
आणतोय एवढं तेवढं ती बी गिरायक नेट घ्यायना.
बर, काय काय आपल्याकडे विकायला काय काय?
आमच्या काय हे आता चिकू आहे, द्राक्ष आहे, पेरू आहे, कवटा आणल्यात, पपई आहे.
बर. बर.
काय आणायचं आणायचं एकात आणि बसायचं, मिळालं तर मिळालं, नाही तर तेवढंच गोळा करायचं आणि व्हायचं मोकळं.
नाही प्रॉफिट होतं असं वाटतंय का?
कशाचा प्रॉफिट आहे त्यात?
काहीच नाही.
यायला माग आणायचं इथं स्वस्त विकायचं, कशाचा प्रॉफिट होते? बुलेट आता बंद करणार आहे आम्ही.
द्राक्ष वगैरे कसं चालू आहे द्राक्षाचा भाव?
द्राक्षाचा भाव आता आणायला तिथं गेलं की सातशे रुपये.
बर.
इथं आणलं तर त्यांना सात रु- सा- सत्तर रुपये किलोने म्हणलं तर नको होते खाणाऱ्यांना, म्हणजे करायचा कसा धंदा?
बर. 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 काय प्रश्न सुटले का आपले?
कशाचे प्रश्न सुटतेत आमचे?
बर.
उलट गुतडा सगळा गुरांना खायला का पाणी का चारा काय आहे?
बर बर.
बाकी
आता काय निवडणुका आल्यात काही दिवसांवर खासदारकीच्या
निवडणुका आल्या तर त्यांना काय गोळ्या मारायच्या त्या निवडणूक आल्या. आज आम्हाला वेळ आली तर आम्हाला पाणी कुणी द्यायना का गुरांना आमच्या चारा द्यायना आणि काय तुम्हाला निवडणुकांना करायची हा?
बर. बर, काय आपली काय पसंती राहील का काय कसं वाटतं एकूण
आमची पसंती आमच्या मनाला येईल तशीच आम्ही बी करणार आहे शेतकरी आता.
बर काय आपल्याला काय काय सगळं मला तर सगळं भाजी भाजीपाला दिसतो.
सगळं भाजीपाला म्हणजे गिरायक नाही, काय नाही, सगळं उदरनिर्माण आमचा ह्याच्यावरच आहे हो. त्यामुळं काय रोडला गर्दी नाही काय नाही परीक्षा चालू आहे यंदा purandharला दुष्काळ आहे त्यामुळे खूप परिस्थिती बेकार आहे.
काय वाटाण्याचे वगैरे भाव कसं चालू आहे? ढोबळी मिरची, वाटाणा, वांगे.
काय आता वाटाणा घ्यायला ऐंशी रुपये किलो आहे विकायला नव्वद रुपये किलो किलो मागे दहा रुपये तरी भेटायला पाहिजेत ना.
बरं. बरोबर.
मेथी ती पंधरा रुपयाला वीस रुपयाला कोणी घेत नाही. कोथमीर ती पंधरा रुपयाला वीस रुपयाला विकावं लागते त्यामुळं अवघड आहे purandhar धंदा सगळं पाण्यावर सगळं अवलंबून आहे ना सगळं, त्यामुळे खूप अवघड परिस्थिती आहे.
नाही आपला तालुका जो आहे purandhar तालुका दुष्काळग्रस्त जाहीर केला पण अं, जी काय म, यायला पाहिजे सरकारकडून ते तुमच्यापर्यंत पोहोचलंय का?
हम्म. नाही नाही अजून तर कोणीच नाही आमच्यापर्यंत काय नाही.
मग पिण्याच्या पाण्याचं कसं काय?
पिणं आम्ही विकत आणतो का जारचं पाणी आणायचं प्यायचं वापरायचं पण शेती नाही काहीच नाही शेती नाही काय आम्हाला उदरनिर्माण आमचं सगळं ह्याच्यावर काहीच नाही.
बरं. शेतीला पाणी? तुमची शेती नाही मग हे सगळं भाजीपाला कुठून?
हे सगळं बाजारातून सासवडच्या मार्केटमधून एकात आणायचं नाही इथे काय बसायचं ह्याच्यावर आपलं घर चालतं भाड्याने राहतो आम्ही तीन हजार रुपये रूम भाडं आहे त्याचं लाईट बिल येतं सगळ्याच अवघड परिस्थिती आहे.
हो. हो ना. सध्या काय वाटतं हे राजकारणाचं चाललंय काय
काय नाही आपलं तर काय नाही आपलं सगळ्यात जास्त धंद्यावरच लक्ष असतं त्यामुळे राजकारण हा विषय आपल्याला तर नाही आवडत.
बरं.
आपलं.
धंद्यावर लक्ष असतं.
एक मतदार आहात तर निवडणुकी आल्यावर तुम्हाला मतदान तर तुम्ही करणार ना
हा. करू ज्या त्या वेळेस सांगू आपण काय आहे, काय नाही. आता तर काहीच अजून नियोजन नाही
बरं. परिस्थिती अत्यंत वाईट आहे
सगळ्यात बेकार परिस्थिती आहे. खराब आहे गिरायक नाही काय ना बघा ना दहा दहा पंधरा पंधरा हजार रुपयाचा माल आणला बाजारातून.
आता ना आपण दुकानामध्ये उघडी मिरची वांगी सगळी विकायला ठेवले खरं तर गिराईक नाही आहे आणि दोन दुकान त्यांचं उदरनिर्वाह याच्यावर सुरू आहे. बाहेरून एक्सपोर्ट करतात आणि अं, इथं ते विकायला बसतात. अजून काय नाही नाही आता अं, निवडणुका आल्या जवळ काय वाटतं आता?
निवडणुकीपुरतेच प्रश्न सुटतात त्याच्या पुढे परत चालू होत.
पाण्याचं कसं काय आपल्या?
पाणी अजिबात नाही, प्यायला पण नाही.
पाणी प्यायला पण नाही. म्हणजे तुमचा माल स्वतः शेतातला आहे का तुम्ही अं, विकतच आहे हे करता?
शेतातला नाही. विकत नाही. पाणी नाही म्हणलं शेतात आता कुठून पाणी येतं?
बरोबर बरोबर. मग काय आता मतदान करणार का नाही आपण?
चाललंय. करायचं कशाला घालवायचं?
काय पसंती काय असं वाटतंय का काय म- पसंती कोणाला ठेवले का बाबा तसं काय सांगू शकता का काय काय विकायला सांगा काय काय
तसं नाही तसं.
मिरची घेवडा काकडी शेवगा टमाटर, लसूण.
हम्म. कसा भाव चाललाय
चाललाय भाव आपलं काय मिळेल ते विकायचं, त्यातून चार रुपये मिळायसारखे.
होतोय का नफा?
नाही नफा काय आता कशा तरी पोट भरायचं आपलं, चला.
बर म्हणजे आता मी बाकीच्यांच्या प्रतिक्रिया घेतल्या इथल्या, तर ते बाहेरनं घेतात माल आणि इथं विकतात.
हा. हा, बाहेर.
तुमचं बी तसंच आहे का?
बाहेर.
कुठं राहता?
इथे शिवरीत राहतो.
शिवत गावातच राहता. काय ब- परिस्थिती कशी आहे जरा सांगताल का तिकडे?
पाणी प्यायला प्यायला नाही, काय परिस्थिती सांगायची, मग खायला काय करायचं?
बरोबर.
आज आमच्या घरात सतरा प- प- माणसं आहेत.
सतरा जण आहे?
सतरा, तीन मुलं, त्यांची पोरं, सतरा माणसं आहेत.
बर.
मग काहीतरी करायला पाहिजे नाही असं.
बरं, मग तुम्ही स्वतः इथं असता?
हा, इथे मी असते.
किती वाजता लावता सकाळी?
सकाळचं आज उशीर झाला ना, तर सकाळचं दहा वाजता, संध्याकाळी आठ वाजता.
गेल्या पंधरा दिवसात कसं होतं, गिऱ्हाईक आहे का नाही आहे?
आता गिरायक नाही.
आपल्याकडे काय काय विकायला?
ती काय शेवगा आहे डाळ ही आहे भेंडी आहे फुलवर आहे अं, मिरची आहे शे- परत कारले आहे परत गवार आहे परत अं, बटाटा आहे कांदा आहे.
हा. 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 काय काय भाव कसा चालू आहे? बटाट्याचा भाव कसा आहे?
पन्नासला दोन किलो.
पन्नासला दोन किलो.
विकतो आम्ही म्हणजे किरकोळ विक्री इथं.
आणि- हो का?
किरकोळ विक्री.
कशी आहे परिस्थिती, कशी आहे सध्या?
परिस्थिती म्हणजे काय गिराईक नाही ना आता, काय चालू आहे गिराईकांचंच चालू आहे.
होय का?
हो. आणि राहिला माल तर शिल्लक राहिला की नुकसान पण होतं ना जास्त.
बर.
नुकसान पण होतं जास्त त्याचं.
बरं, आता काय थोड्या दिवसांनी निवडणुका आल्यात, काय वाटतं आपल्याला एक मतदार आहे म्हणून तुम्हाला काय वाटतं?
आता काय मतदान द्यायचं ना काय पण क- करतात काम कामं होतात ना आपली, अशी झाली तर काय चांगलं, पण आता शेतकऱ्यांसाठी काहीतरी पाहिजे ना असं.
बर.
ते आता हे बसतात त्यांना काहीतरी पाहिजे ना.
बर, प्रश्न सुटले असं वाटतं का तुम्हाला?
सोडती ना तसं काय नाही, आता जर केलं काम तर मतदान आलं की माणूस बोलणार की हा हे करू ते करू, तर पुढचं ते.